नमस्कार मित्रांनो, आजच्या पाचव्या भागात आपलं स्वागत. आजच्या विषयाचं शीर्षक घेऊया आपण, श्रद्धेसाठी प्रमाण कोणतं? मित्रांनो, श्रद्धा ही एक मानसिक बाब आहे. ती अतीव विश्वास, प्रेम आणि आदर यांच्याशी संबंधित आहे. त्यामुळे श्रद्धेला पुरावा काय असणार, प्रमाण काय असणार? विज्ञानवादी म्हणतात की एखादं तत्व प्रयोगाने किंवा तर्काने सिद्ध किंवा असिद्ध केलं तरच त्याच्यावर विश्वास ठेवावा. म्हणजे त्या तत्वाला प्रयोगातनं सिद्ध करायला पाहिजे किंवा तर्काने सिद्ध केला पाहिजे. आणि असं जर ते सिद्ध झालं तर त्याच्यावर विश्वास ठेवावा, अन्यथा विश्वास ठेवू नये. याचाच अर्थ जोपर्यंत प्रमाण नाही तोपर्यंत विश्वास ठेवू नये. आता हे प्रमाण किंवा पुरावा कशा प्रकारचा असतो? मला वाटतं तो साधारण तीन प्रकारचा असतो. पहिलं प्रमाण किंवा पुरावा म्हणजे प्रत्यक्ष अनुभव. उदाहरण घ्यायचं तर अमुक औषध घेतल्यावर डोकेदुखी थांबते, तमुक औषध घेतलं तर ताप जातो, याचा आपण प्रत्येकजण अनुभव घेऊ शकतो. पण काही जणांना ते औषध तितका परिणाम आणि प्रत्येक वेळी तितका अनुभव नाही देऊ शकत. शिवाय काही बाबतीत प्रत्यक्ष अनुभव स्वतः घेणं हेही शक्य नसतं किंवा हिताचं नसतं. उदाहरण द्यायचं तर विष प्यायलं तर माणूस मरतो, या बाबीची खातरजमा करण्यासाठी प्रत्येकजण विष नाही घेऊ शकत ना. मग या वाक्याच्या सत्यतेसाठी प्रमाण ठरतं ते दुसऱ्याच्या अनुभवाचं किंवा शब्दाचं. म्हणजे ज्यांनी कोणी असा अनुभव घेतला आहे त्या अनुभवावरनं आपण त्याची सत्यता पडताळू शकतो. थोडक्यात काय, तर आपला थेट अनुभव किंवा दुसऱ्याचा थेट अनुभव हा पहिला पुरावा किंवा पहिलं प्रमाण ज्या आधारे आपण एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवू शकतो. दुसरं प्रमाण काय असतं बरं? तर ते असतं अनुमान. एखादं प्रमेय मांडायचं, त्यासाठी काही गृहीत धरायचं आणि त्याची तर्काने उकल करायची. म्हणजे मग प्रत्यक्ष अनुभव येत नसला तरी अनुमानाने ती बाब स्वीकारायची. उदाहरण घेऊया एक.
पृथ्वीच्या फिरण्याचं उदाहरण घेता येईल. असं म्हणतात की पृथ्वी स्वतःभोवती 1040 मैल या प्रचंड वेगाने फिरते. आपण तर पृथ्वीवर राहतो. पृथ्वीच्या इतक्या प्रचंड गतीने फिरण्याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला येतो का? आपल्याला तर पृथ्वी फिरती आहे, तिला गती आहे हे जाणवत सुद्धा नाही. प्रत्यक्ष अनुभव येत नसताना सुद्धा पृथ्वीवर दिवस होतो, रात्र होते, यामुळे आणि सूर्याच्या फिरण्याचं गणितीय पद्धतीने विश्लेषण करून शास्त्रज्ञांनी अनुमान काढलं की पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि तिचा फिरण्याचा वेग 1040 मैल इतका प्रचंड आहे. प्रत्यक्ष अनुभव नसताना आपण अनुमानाने त्याच्यावर विश्वास ठेवतो ना. म्हणजेच अनुभवाच्या बरोबर दुसरा जो काही प्रमाण आहे, पुरावा आहे, ते आहे अनुमान. तिसरं प्रमाण आहे, त्याला आपण म्हणू शब्द प्रामाण्य. ज्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे, ज्यांनी तर्कानं अनुमान काढलं आहे असं आपल्याला वाटतं, त्यांचं सांगणं किंवा शब्द हेही प्रमाण म्हणून मानलं जातं. आजच्या जगातील अनेक वैज्ञानिक बाबी तुम्हा मला शब्द प्रामाण्यामुळेच सत्य वाटतात का बघा बरं. मंगळावर पाणी असण्याची शक्यता, चंद्रावर कृष्णविवर आहेत, अशा कितीतरी गोष्टींवर आपण कोणीतरी सांगतं म्हणूनच विश्वास ठेवतो ना. कारण यांचा मला प्रत्यक्ष अनुभव पण नाही आणि त्यांचं अनुमान काढण्याची माझ्याकडे शक्यता नाही. पण ज्यांनी असं अनुमान काढलं आहे असं आपल्याला वाटतं, ते विश्वासार्ह आहेत असं आपल्याला वाटतं, म्हणून आपण विश्वास ठेवतो. मग माझ्या मनानं ज्या व्यक्तीवर, पुस्तकावर, विचारसरणीवर विश्वास ठेवला आहे त्यांनी सांगितलेल्या गोष्टींना शब्दप्रामाण्य नाही का? जगातील अनेक गोष्टींना प्रत्यक्ष अनुभव आणि अनुमान ही दोन प्रमाणं लागू पडत नाहीत आणि शब्दप्रामाण्यावरच आपण संतोष मानतो. श्रद्धा ही सुद्धा शब्दप्रामाण्यावरच आधारित आहे.
ती प्रत्येकाच्या भावनिक आंतरिक अनुभवावर अवलंबून आहे. प्रत्येकाचं भावविश्व भिन्न आहे, त्यामुळे प्रत्येकाचे अनुभव आणि अनुमान भिन्न असणं स्वाभाविक आहे. तुमचं माझं मन हे काही एका साच्यातलं यंत्र नाही. याचं भान आलं ना की श्रद्धा या भावनिक विषयावर शंका येणार नाही. पंडित नेहरूंनी म्हटलं आहे की नास्तिकांची नास्तिकवादावरची श्रद्धा आस्तिकांच्या देवावरच्या श्रद्धेपेक्षा अधिक कडवी असते. बघा किती सुंदर वाक्य आहे. नास्तिकांची सुद्धा श्रद्धा आहे, कशावर आहे? फक्त ती नास्तिकवादावर आहे. आणि आस्तिकांची सुद्धा श्रद्धा आहे, ती आहे देवावर. म्हणजे दोघांची श्रद्धा आहे, फक्त एवढंच आहे की नास्तिकांची नास्तिकवादावरची श्रद्धा ही आस्तिकांच्या देवावरच्या श्रद्धेपेक्षा अधिक कडवी आहे. जगातील कोणीही माणूस श्रद्धेशिवाय जगू शकेल असं वाटत नाही. नास्तिकांची ईश्वर, परंपरा, संस्कृती, संस्कार यावर श्रद्धा नसली तरी ते जो कोणता पुरोगामी इझम मानतात त्यावर तरी त्यांची श्रद्धा असते ना. किमान पक्षी ईश्वराला न मानता स्वतःला मानणं ही तरी त्यांची श्रद्धाच ना. प्रमाण कोणतंही असो किंवा नसो, प्रत्येकाची कशावर तरी श्रद्धा असतेच. हां, ती कशावर श्रद्धा ठेवायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण श्रद्धा आहेच ना. आज इतकंच. पुन्हा पुढच्या भागात भेटूया. तोपर्यंत नमस्कार.